राष्ट्रवादी काँग्रेसची आता जिल्हा परिषद नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज निवडणूक त्या संदर्भात आज मीटिंग बोलवलेली होती मतं जाणून घेण्यासाठी आणि परवा मुंबईला मिटिंग झाली त्यावेळेला आदरणीय पवार साहेबांनी खासदार साहेबांवर मती पाटलांवर जिल्ह्याचे म्हणजे पूर्वी ते त्यांच्या मतदारसंघात बघत होते परंतु पूर्ण मतदारसंघामध्ये एवढं पण सोलापूर शहरात पण त्यांना लक्ष घालण्यासाठी त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे आता मीटिंग चालू केलेली आहे आज मोळशी झाली अक्कलकोट असेल मंगळवेट असेल या सर्व ठिकाणी आम्ही मिटिंग घेऊन कार्यकर्ते मत आजमावून घेणार आहोत आज या ठिकाणी बैठक पार पाहिली नेमकं काय ठरलं स्वबळावरती आपण नाटक असताना स्वबळावरची तयारी करायची परंतु आघाडीच्या लोकांना म्हणजे आघाडी काँग्रेस असतील किंवा उबाट असेल शिवसेना किंवा मनसे असेल या सगळ्यांबरोबर विचारविनिमय uh, करून या ठिकाणी आपण निर्णय घेणार आहोत खर तर खर uh, तर मोहोळ तालुक्याचा खर uh, uh, तर मुळ तालुक्याचे विद्यमान विद्यमान आमदार हे आपल्या पक्षाचे आहेत परंतु आपल्या पक्षाच्या बैठकीला ते आज अनुपस्थित होते त्यांना आम्ही कळवलं होतं आता आम्ही माहिती घेऊ का आले ना काय नाही त्यांना विचार करू आम्ही तालुक्यातील अनेक पदाधिकारी पण असं देखील बोलला जाते की आपल्या शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या त्यांच्यावरती पक्ष कारवाई करावी कारण ते इतर पक्षाच्या स्टेजवरती जातात आणि इतर पक्षाच्या देखील हजेरी लावत असतात तसं जर कार्यकर्ते मत असेल तर आम्ही वरिष्ठांच्या कानावर घालू पवार साहेबांच्या अध्यक्षेच्या कानावर घालू आम्ही आता आज आले नाही तर आमदार साहेब ठीक आहे पण निवडणुकीच्या प्रचारात तर आमदार साहेब येतील राष्ट्रवादी पक्ष कार्यकर्ते बळावर चालतो मग अध्यक्ष मी आलो काय आलो काय नाही आलो काय कोण आलं काय नाही आलं काय कार्यकर्ते चालूच राहणार आहे गाडी चालूच राहणार आहे लढत राहणारच आहे आम्ही अध्यक्ष आता नवीन पदाधिकारी नेमले जातील पदाधिकारी जोरावर करू आम्ही विद्यमान आमदार असं भाषणातून की नावाला आहे आता काय निवडून तर राष्ट्रवादीवर त्यामुळे आता ठरवायचं काय करायचं वैयक्तिक मत आहे त्यांनी बघू ती काय आता निवडणुकात आपल्याला समजलंच काय असेल त्यांच्या अनेक बॅनरवर देखील शरद पवारांचा फोटो त्यांना विचार मी कस सांगणार विधानसभेची उमेदवारी गेले असं वाटतंय वरिष्ठाचा निर्णय आता ती त्या कमिटीने कोर कमिटीने निर्णय घेतला नाही त्याच्याबद्दल आपण वरिष्ठांवर आपण हे करणं बरोबर मी कळवीन ना मी पक्षाला कळवीन पण ना नाही एवढ्या सगळ्या लोकांनी मत देऊन निवडून दिलं पवार पवारसाहेबांच्या विश्वासावर लोकांनी मत बरोबर त्या मताचा अपमान नाही कापमाला काय वाटतं त्या आमदारांच्या लक्षात यायला पाहिजे आपण कुठल्या चिन्हावर आलो काय केलं पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बैरम काका साठे यांनी आपल्या पक्षात राजीनामा देत वेगळ्या पक्षात जाण्याची जा तयारी दाखवली मला माहित नाही त्यांनी अजून काय राजनामा तर कुठल्या पक्षाला अजून तर काय गेलेले दिसत नाही